जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे Grihini Special Marathiवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. स्वयंपाक करताना बऱ्याच वेळा असं होतं, जास्तीचा जर स्वयंपाक असेल तर स्वयंपाकापेक्षा भांडे, परत ते ओट्यावरचा पसारा तो पाहूनच खूप असं येऊन जातं. नंतर एक एक तर स्वयंपाक जास्तीचा असतो, त्याच्यामुळे स्वयंपाक झाल्यानंतर खूप कंटाळा येऊन जातो. तर त्यासाठी स्वयंपाक करताना जर थोडीफार थोडीफार काळजी जर घेतली तर ओटा पण खराब होणार नाही, स्वयंपाक पण लवकर होईल आणि बराच वेळ त्या शेगडीजवळ उभं राहायची गरज पडणार नाही. तर त्यासाठी अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात की ज्या लक्षात ठेवायला पाहिजे आणि नेमकं आपण त्याच विसरतो. तर कांदा लसूण काही जर असेल समजा चिरायचं तर एक छोटंसं टोपलं जवळ ठेवायचंच. बऱ्याच बायांना अशी सवय आहे की कांदा चिरताना जे टरफल आहे ते ओट्यावरच टाकायचे, मिरचीचे आहे किंवा लसणाचे आहे तर ओट्यावर, आणि त्याच्याचमुळे तेवढ्याच वेळामध्ये तो ओटा पूर्ण खराब होऊन जातो आणि नंतर आवरायला तेवढाच वेळ जातो. तर त्यासाठी अगोदरच जर एक टोपलं ठेवलं तर जे आपण समजा कांदा चिरला तर त्याचे टरफलं वगैरे त्याच्यामध्ये सहज टाकले जातात आणि नंतर ते लगेचच्या लगेच आपण बाहेर पण टाकू शकतो. किंवा कचरा गाडी जर येत असेल, ओला कचरा सुका कचरा जर असेल समजा श मोठ्या मोठ्या शहरामध्ये नाही टाकतायत तर लगेचच्या लगेच ते त्याच्यामध्ये पण टाकले जातं. तर पित्राचा स्वयंपाक करत होते मी आणि त्याच्याचमुळे म्हटलं स्वयंपाक पण जास्त आहे आणि नवीन मुलींना छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याच लक्षात राहत नाही आणि त्याच्याचमुळे त्यांना वेळही जातो आणि कंटाळा पण येतो आणि कंटाळा येणं येत नाही या पद्धतीने स्वयंपाक केला की मला म्हणजे लवकरच होतो माझा स्वयंपाक, जास्त उशीर लागत नाही आणि स्वयंपाक झाल्यानंतर मला जास्त आवरायची गरज पडत नाही. तर त्याच्यासाठी मी अगोदर कोणताही स्वयंपाक असो अगोदर भाज्या चिरणे, त्याच्यानंतर भजे जर करायचे असले तर भज्याचं भिजवून ठेवायचं, वडे त्याचं भिजवून ठेवायचं, त्याच्यानंतर कोथिंबीर वगैरे चिरून सर्व घेतलं आणि लगेचच्या लगेच जे आता मी भाज्या कट करते ते या पोळपाट आहे माझा खूप चांगला आहे हा, म्हणजे दोन तीन घेतले होते मी कट करण्यासाठी भाज्या, पण ते लगेचच्या लगेच चिकट असं घासताना पण थोडंसं येऊन जातं. आणि हा पोळपाट आहे, आम आमच्या इकडे पोळपाट म्हणतात, तर तो लगेचच्या लगेच स्वच्छ पण होतो आणि चिकटपणा पण त्याला येत नाही, खूप चांगला आहे आणि जुना होता त्याच्यामुळे उपयोगात येऊन गेला. तर अगोदर सर्व जे काय आता दोन तीन पदार्थ करणार आहे त्याचं मी मसाला हे हिरवी मिरची ते काढून घेतलं आणि त्याच्यानंतर जे टोपल्यामध्ये होतं ते पण बाहेर नेऊन ठेवलं. त्यानंतर उडदाची डाळ पण काढून घेतली. हे जे आहे पदार्थ उडदाची डाळ झालं हे झालं, काढल्यानंतर लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ठेवायचं. ते का कडक झालं की भांडे घासताना आणखीन वेळ जातो तेवढाच, तर त्याच्यामुळे लगेचच्या लगेच त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि भांडे मी बाहेर घासते, त्याच्यामुळे हे बाहेर नेऊन ठेवलं. आणि एक छोटीशी बकेट इथे बेसिनमध्ये पण ठेवत असते, असं जास्त स्वयंपाक असला तेव्हा की ओट्यावर काही झालं त्याच्यानंतर पाणी आपलं काही पाणी आहे बेसिनमध्ये नाही जाऊ द्यायचं, त्याने बेसिन पण हे होऊन जातं.
तर त्याच्यासाठी बकेट. आता हे तीन याच्यामध्ये टाकणार आहे हिरवी मिरची, लसण, जिरे हे सर्व मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं होतं, कोथिंबीर. तर भज्याच्या याच्यामध्ये तेच टाकलं थोडंसं, त्याच्यानंतर वड्याच्या याच्यामध्ये पण तेच टाकलं. आणि याच्या जे रेसिपी आहे ह्या डिटेलमध्ये बऱ्याच वेळा झालेल्या आहे, त्याच्यामुळे डिटेलमधल्या रेसिपी काही मी इथे सांगितलेल्या नाही. आणि भजे वडे हे भिजवताना हाताचा वापर कमी करायचा, म्हणजे भरलेले हात इकडे तिकडे लागतात, तर चमच्याने जर सुरुवातीला हे केलं आणि बऱ्याच वेळा वड्याचं जर भिजव भिजवताना समजा सुरुवातीलाच ते मिरच्याचं ते जर हाताने भिजवलं तर हाताची आग दिवसभर होऊन जाते. तर त्याच्यामुळे मिरचीचं मी अगोदर मिक्स करून घेत असते, त्याच्यानंतर गव्हाचं पीठ टाकलं की मग हाताचा वापर करते. आणि या वड्याच्या उडदाच्या डाळीनं हात पण तेव्हाच हे होऊन जातात असे कडक, तर लगेचच्या लगेच ते धुवून घेतले. वरण भाताचं कुकर लावलं. प स्वयंपाक करण्याची प्रोसेस या पद्धतीने जर केली तर माझा मला असं वाटतं की माझा स्वयंपाक खूप लवकर झाला. तर पूर्ण भिजवायचं करून घेतलं, त्याच्यानंतर वरण भाताचं कुकर लावलं, कणिक मळली आणि पोळ्या करून घेत आहे. तर पोळ्या झालं, त्याच्यानंतर वरण भात आपण नंतर गरम करू शकतो, पण पोळ्या अशा थंड्या जरी झाल्या थोड्याफार तरी पण एवढा काही फरक पडत नाही. पण भजे वडे हे जे पदार्थ आहे हे जर अगोदर करून ठेवले तर ते थंड झाल्यानंतर गोड लागत, असे चांगले नाही लागत, गरम गरमच चांगले लागतात. पोळ्या झाल्यानंतर लगेच पोळपाटावर पाणी वगैरे टाकून ठेवलं म्हणजे एक दोन तीन मिनटानंतर ते धुतल्या जातं. आता करणार आहे कढी आणि त्याच्यानंतर काशीफळाची भाजी. पित्रा असले की आमच्याकडे काशीफळाची भाजी किंवा पातोड्याची भाजी करतात, दोन्हीपैकी एक चालतं. सासूबाईंनी जसं सांगितलं तसं मी केलेलं आहे. तर कढी करून घेणार आहे अगोदर, जो आता वाटण करून ठेवलेलं होतं हिरवी मिरचीचं त्याचं तेच इथे पण, म्हणजे एका वाटणामध्ये तीन ते चार आपले पदार्थ होऊन जातात, नेहमी नेहमी वाटायची आवश्यकता पडत नाही. तर कढी ज्या पद्धतीने करतो आपण त्याच पद्धतीने तयार केली आणि कढी झाल्यानंतर काशीफळाची भाजी पण करून घेतली. तर कढीला एक उकळी आल्यानंतर एक दोन तीन मिनटामध्येच ते शिजून जाते, तोपर्यंत वरण भाताचा कुकर पण झालेलं होतं. म्हणजे या पद्धतीने असं स्वयंपाक केला की मला तरी असं वाटतं, आता प्रत्येकाची पद्धत वेगळी असू शकते, पण माझी पद्धत ही आहे आणि या पद्धतीने केलं की, आणि सर्व झाल्यानंतर थोडा वेळ होता तर भांडे पण घासून घेतले आणि त्याच्यानंतर आता तळण्याचं जे आहे भजे वडे ते करणं सुरू आहे. भजे आणि वडे आता समजा पित्रा आहे तर पूर्ण नैवेद्य वगैरे काढस्तोवर ते सर्व करेपर्यंत थोडे प्रमाणात थंडे होतात, पण खूप नाही होत. जसं की अगोदर समजा मी पोळ्या केल्या तेव्हा जर भजेवडे काढून ठेवलेले असते तर ते जेवणाच्या वेळेपर्यंत खूप थंडेगार झाले असते आणि त्याच्याचमुळे त्याची जी चव आहे ती पण वेगळी लागते, गरम गरम याची चव वेगळीच लागते. त्याच्यामुळे हे जे आहे पदार्थ तळण्याचे पदार्थ केव्हाही मी शेवटीच करते. आणि जर खूप सारा स्वयंपाक असेल तर थोड्याशा ज्या पोळ्या आहे त्या पण मागे ठेवायच्या, म्हणजे पाहुणे पाहून आपण बरोबर ते कमी जास्त करू शकतो. हे झालं आणि राहिलेले भांडे पण घासलेले होतेच, तर लगेचच्या लगेच ओटा आहे, ओटा आता तुम्ही पाहू शकता खूप काही खराब झालेला नाही, अगदी थोडा जे पिठाचं वगैरे पोळ्या करताना पडलेलं आहे तेच, आणि इथे वड्याचं थोडंसं पीठ पडलेलं होतं. आता ही आहे काचाची शेगडी, त्याच्यामुळे गरम गरम हिला नाही साफ करू शकत, तर थोडी थंडी झाली की थोडंसं पडलेलं होतं तिथे थोडं पाणी लावलं, लगेचच्या लगेच साफ होते. खूप काही असं म्हणजे असं घासत बसण्याची आवश्यकता पडत नाही. आणि अगोदर ओटा साफ करूनच मी स्वयंपाकाला तयारी केलेली होती पूर्ण, कारण असं म्हणजे सणाचा स्वयंपाक आहे, थोडंसं सा पुसपास करून केली की आपल्यालाही बरं वाटतं. अगोदर तर घासलेला असतोच, पण तरी पण असं थोडंसं पुसून वगैरे घेतलं की चांगलं वाटतं. त्यानंतर पुसून घेतला. आता आता काही असं म्हणजे खूप काम करायची आवश्यकता पडत नाही. त्यानंतर जे काही पदार्थ राहिलेले होते थोडेफार ते इकडे झाकून ठेवले आणि आता कोथिंबीर निवडायची. आता जय श्री गजानन माऊली, सर्वांचं स्वागत आहे Grihini Special Marathiवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. तर सर्व कामं आटोपलेली आहे. स्वयंपाक अगदी या पद्धतीने केला की खूप मला तरी समजा ही पद्धत सोपी वाटते, प्रत्येकाची आपापली पद्धत असते. तर आता कोथिंबीर निवडायची सांबार म्हणतात आमच्या इकडे. एका ताईची बऱ्याच दिवसापासून कमेंट येत होती की ताई केस कट करा थोडेसे, आणि मला पण असं वाटलं की आपण आता दसरा जवळ येत आहे, परत नवरात्रामध्ये काही कट करत नाही, तर म्हटलं कट करूया आपण थोडेसे. तर जेव्हा त्या पार्लरवाल्या ताईकडे गेली मी तेव्हा त्यांना म्हटलं होतं असे इतके इतकेच कट करा, खूप जास्त करू नका, कारण माझे केस काही वाढत नाही. तर त्यांनी काय केलं हे मी तुम्हाला दाखवते. सुरुवातच त्यांच्याकडे गेल्याबरोबर पहिलंच माझं एकच वाक्य होतं की ताई अगदी कमी कमी क कट करायचे, मला केस जास्त नाही करायचे, कारण छोटे केस मला काही जास्त आवडत नाही आणि छोटे केस झाले की माझे केस लवकर वाढत नाही. तर त्यांनी मला दाखवले की इतके इतके करू का, म्हटलं हो. तर त्यांनी केलेले कट दाखवतो तुम्हाला मी. पूर्ण केसाचा धिंगाणा करून टाकलेला आहे त्या ताईंनी. आणि आता अगदी म्हणजे हे बघा, आता प्रत्येक वेळी हे केस धुतल्यानंतर सरळ करणंच आहे, त्याला लगेच करून ठेवले लहान लेकरासारखे असे. आणि मला असे छोटे छोटे केस काही आवडत नाही जास्त. मग आता वाढतीलच म्हणा ते, आता बोलूनही त्यांना काही फायदा नाही, कारण एकदा झाल्यानंतर तरी त्यांना म्हणजे त्यांचं चालूच होतं. तर मी त्यांना शेवटी म्हटलं की ताई तुम्ही बेपकट करसाल माझी, तर म्हणत नाही हो. आणि मग नंतर लगेच त्यांनी थांबवलं. तर मग नंतर म्हटलं मी की ताई मी तुम्हाला अगदी कमी कमी करायला सांगितलेलं, तुम्ही हे काय करून ठेवलं. तर म्हणतात जाऊ द्या वाढतीनच आता, म्हणजे आणि ओळखीचं असलं की बोलता येत नाही, अगदीच करून ठेवले, छोटे छोटे झाले अगदी. तर आता प्रत्येक वेळी केस धुतले की हे ते जे आहे केस सरळ करायचं त्यानं करून पाहते मी, बांधलेलेच असणार. एका ताईची खूप दिवसाची कमेंट होती ताई केस कट करा, त्यांचं ऐकलं आणि माझं पण थोडंसं होतं की आपण आता दसरा येऊन राहिला तर बरेच वर्ष झाले, म्हणजे दोन तीन वर्ष झाले काही मी कट करतच नसते जास्त केस, दोन तीन वर्ष झाले केले नाही, म्हटलं आपण करूया आता. तर हे असं झालेलं आहे, अजिबातच चांगले दिसून नाही राहिले मला. आणि त्या ताईची पण खूप दिवसाची कमेंट होती, ताई केस कटा, म्हणजे त्यांच्यासाठी पण केलेले आहे, पण जे आपण करायला जातो एक आणि होऊन जातं वेगळंच, अजिबात चांगले दिसून राहिले. तर आता इथून पुढे पहिले तर बांधलेले होतेच माझे, पण म्हटलं आपण आता काही दिवस मग असे थोडीशी क्लचर वगैरे लावून मोकळे सोडून पाहू. तर आता मोकळेही नाही सोडता येत आणि काहीच नाही, कसं तरी वाटून राहिले. तर अगोदर हे आता सरळ करते, सरळ केल्यावर दाखवते एकदा. आणि दोन वर्षाच्या अगोदर जे ज्या पार्लरमध्ये कट केली मी, केस कट केलेले होते, त्या ताईंना मी सांगितलं होतं इतके कट करा, त्यांनी बरोबर तितकेच केले. आणि यावेळेस पाऊस सुरू होता म्हणून जवळ आहे एक घर त्या ताईचं, तर त्यांच्याकडे गेली मी. मी कधी पार्लरमध्ये जातच नाही, काहीच करत नाही पार्लरमध्ये, पण दोन तीन वर्षातून केस थोडेसे करत असते कट. तर यावर्षी पण आता असं काही डोक्यामध्ये नव्हतं माझ्या काही करायचंच म्हणून, पण एक दोन एका ताईची खूप वेळा कमेंट आली, ताई केस आता कसे तरी दिसून राहिले, थोडेसे कट करा तुम्ही. म्हटलं चला, त्यांचंही निमित्त होतं आणि आपलंही होऊन जातं, म्हणजे दसऱ्याला दसऱ्याला थोडंसं चांगलं होतं केस चांगले असले की. आता हे तर मोकळे सोडायच्या लायकीचेच नाही ठेवले, नुसते करून ठेवले काहीतरी. म्हणजे असं होतं की करायला जातो आपण एक आणि होऊन जातं भलतंच. आणि त्या म्हणतातही वरून की जाऊ द्या ताई वाढतीनच, मग तोपर्यंत त्यांना म्हणजे समोर काही बोलले नाही मी, कारण बोलूनही काही फायदा नव्हता, जे केस गेले ते गेलेच. आणि आता इथून पुढे कधीच नाही कट करणार मी केस, पार्लरमध्ये जाऊ नाही करणार नाही. घरी तरी समजा माझं चालूच असतं, थंडी वगैरे झाली की मी फाटे वगैरे काढत असते खालून, थोडे थोडे कट करते, पण पार्लरमध्ये जाऊन काही कधी करत नसते. एकदा केली, दोनदा केली याच्या अगोदर, पण त्या ताई त्यांचं पार्लर चांगलं होतं, म्हणजे त्या व्यवस्थित करतात आणि जेवढे सांगितले तेवढेच करतात. आणि यांच्याकडे केले मी पहिल्यांदाच केले, तर हे असे करून ठेवले त्यांनी. आणि म्हणतात की थोडंसं मी त्यांना म्हटलंय की ताई बॉयकट नका करू, तर म्हणतात नाही बॉयकट नाही. आणि मग नंतर थांबवलं नाही तर तोपर्यंत मी काय म्हणते असे इथपर्यंतच करत होते की काय काय माहिती. आणि हे असं मला तरी नाही आवडत, खूप लहान केस नाही आवडत मला, मोठे आवडतात. आता हे आहे घरी म्हणून तरी बरं आहे. यांना आता केस धुतले तर हे सरळ करते थोडेसे, याच्यापेक्षा जरसे बरे तरी दिसतील. आणि माझे कुरळे केस आहे त्याच्यामुळे ते आता थोडे असतील इथपर्यंत जर असले ते आता असे दिसून राहिले थोडेसे. आता यानं केल्यानंतर आणखी बरे दिसतील, म्हणजे लाज नाही वाटणार. आणि सरळ केल्यानंतर या पद्धतीने दिसतात, पण प्रत्येक वेळी सरळ नाही करू शकत ना, कारण जी मशीन आहे मशीननं केस ल खूप लवकर खराब होतात त्या, तर त्याच्यामुळे आ घेतलेली आहे पण प्रत्येक वेळी नसते वापरत मी. तर आता एक छोटंसं क्लचर जर लावलं तर या पद्धतीने दिसतं.
पण ते दाट आणि मोठे केस पाहायची सवय आहे, त्याच्यामुळे थोडं असं हे वाटतं, समोरही नाही ठेवता येत आणि मागेही नाही, तर बांधूनच घेणार आहे अगोदर पहिल्यासारखेच. आणि त्याच्याचमुळे आणि आता असं ठरवलं की पार्लरमध्ये केस कधीच नाही कट करायचे. आतापर्यंतही मी बऱ्याच म्हणजे बरेच वर्ष झाले कट नाही केलेले पार्लरमध्ये, फक्त मी इतक्यानं दुसऱ्यांदा केलेले. तर पहिल्या वेळेस चांगले झालेले होते, कारण त्या दुसऱ्या ताई होत्या, त्यांना जेवढे सांगितले तेवढेच त्यांनी केले, म्हणजे व्यवस्थित झालेलं होतं सर्व. यावेळेस मी दुसऱ्या ताईकडे गेले, कारण पाऊस सुरू होता, म्हटलं चला जवळच्या जवळ जाऊया, पण त्यांनी हे असे करून ठेवले. आणि असे जर केले तर केस असे चांगले लांबपर्यंत होते. त्यांना असं एवढे एवढेच सांगितले आणि दाखवले पण सुरुवातीला त्यांनी की इतके करू का ताई, म्हटलं हो, पण त्या करतच बसल्या, करतच चालूच होतं त्यांचं करणं करणं. मग मीच त्यांना म्हटलं की ताई पहा नाही तर बेपकटच करून ठेवसान तुम्ही. तर नंतर मग त्या थांबल्या थोड्याशा आणि हे असे झालेले होते. आणि जाऊ द्या, आता काही दिवस तर त्याला पॅक बांधूनच ठेवणार आहे मी, कारण मला इतके छोटे केस नाही आवडत. आणि याच पद्धतीने हा व्हिडिओ आता कंप्लीट झाला. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमच्यासोबत पण असं घडलेलं आहे का ते पण सांगा. माझ्यासोबत हे फर्स्ट टाईम म्हणजे पहिल्यांदा झालेलं आहे. पण तशी मी पार्लरमध्ये कधी जातच नाही जास्त, थ्रेडिंगही माझी घरीच असते. व्हिडिओ टाकलेला आहे मी आपल्या चॅनलवर घरी करण्याची. तर आणि घरी करण्याचा एक फायदा आहे की आपण अगदी आरामशीर करतो. हे जे वांगाचे डाग आहे माझे इथले, हे त्याच्यामुळे खूप कमी झाले. औषधी तर घेतलीच मी, पण तरी पण इथे जो धागा ओढल्यानंतर जी हे होते तर ते खूप म्हणजे कमी झालेलं आहे. घरी केलं की आपण अगदी आरामशीर करतो, कारण आपल्याला हाताने दुखतं ते, तर आरामशीर होतं. आणि पार्लरवाल्यांना त्यांना काही झटपट करायचं आणि म्हणजे गिराईक उरकायचं असतं, तर त्यांचं खूप फास्टमध्ये असतं. तर त्याच्यामुळे हे जे आहे माझे वांगाचे डाग इथले कदाचित त्याच्यामुळे खूप लवकर कमी झाले. आणि हा जो आहे हा वांगाचा डाग नाही म्हणे ते डॉक्टर, थोडंसं नाकाचे असे लाईन वगैरे आहे असं लहानपणापासूनच काही, तर त्याच्यावरती काळं झालेलं आहे, तर त्याला जायला वेळ लागणार आहे. बाकी सर्व वांगाचे डाग गेले. माझे परत एक कमेंट आलेली होती आज की ताई वांगाचे डाग कशाने गेले, तर दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट घेतलेली आहे आणि अजून चालू आहे. आता ही ट्रीटमेंट थांबल्यानंतर काय होतं ते काही माहिती नाही. तर चला भेटू, धन्यवाद.